नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्द भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीय या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये ही तिथी बुधवारी 10 एप्रिल रोजी आहे. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा या दिवशी प्रकट दिन आहे. चैत्र शुद्ध द्वितीय या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्ण अवतार आहेत अशी मान्यता आहे. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटाला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढेला आले. तिथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तिथून सोलापूर व अक्कलकोटला आले. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कुणाला श्री विठू माऊलींच्या रूपात त्यांचे दर्शन पडले तर कुणाला श्री विष्णूंच्या स्वरूपात तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या आहेत. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थापन झाले. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेक चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच सांगितली आहे. शिष्यद्वारे श्री बाळप्पा व श्री चोळप्पा यांचे वरही त्यांनी कृपा केली. तिथून स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध होते. श्री गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रात हा प्रसंग वर्णिलेला आहे. आपल्या शास्त्रात क्रांतीला परमेश्वराचे अधिष्ठान असावे.
सत्पुरुषाचे आशीर्वाद मिळावेत ह्या हेतूने वासुदेव बळवंत फडके हे एक तलवार घेऊन स्वामी समर्थ महाराजांच्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जातात. श्री स्वामी समर्थ महाराजांनी ती तलवार आपल्या हातात घेऊन आशीर्वाद द्यावा, आपली क्रांती यशस्वी होईल असे त्यांना वाटत होते. त्यांनी क्रांती यशस्वी होणार नाही हे स्वामींना अंतर्ज्ञानाने माहीत असावे. त्यामुळे त्यांनी काही न बोलता एका सेवेकऱ्याला हाक मारून ती तलवार झाडावर नेऊन ठेवण्यास सांगितली. बळवंत फडके यांची क्रांती यशस्वी होणार नाही हे त्यांनी यातून सूचित केले. बराच वेळ बसून सुद्धा स्वामी समर्थ महाराज काहीच बोलत नाही हे पाहून बळवंत फडके निराश झाले व तसेच तलवार घेऊन परत आले. श्री गोंदवलेकर महाराजांनी देखील अजून क्रांतीला योग्य वेळ आली नाही असं बळवंत फडके यांना इशारा दिला होता. तर अशा प्रकारे स्वामींनी अशी अजून एक लीला दाखवली होती. तर हा होता एक छोटासा प्रकट दिनाचा अनुभव व थोडीशी माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.